सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी असा मऊसूत जाळीदार rava dhokla फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त जाळीदार असा रवा ढोकळाची रेसिपी. तर इथे आपण परफेक्ट प्रमाण घेऊन हा rava dhokla बनवलेला आहे, त्यामुळे हा rava dhokla तुम्ही पहिल्या प्रयत्नात देखील अगदी परफेक्ट बनवू शकाल. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर rava dhokla बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी रवा वापरणार आहे. तर हा जो रवा आहे अगदी बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे. तर आता याच वाटीने मी 1 वाटी दही घालते, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि 1 चमचाभर साखर घालायचे. आपला जो rava dhokla आहे तो एकदम सॉफ्ट तयार होण्यासाठी इथे मी 1 टीस्पून इतकं तेल घालते. त्याचबरोबर 1 हिरवी मिरची आणि एक अर्धा इंच आलं मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले ते देखील घालू. यामुळे आपला जो rava dhokla आहे तो चवीला अप्रतिम लागतो. तर आता याच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी देखील घालायचं आहे. तर एकदम जास्त पाणी नाही घालायचं, सुरुवातीला एकच वाटी पाणी घालू आणि आता हे 1 ते 2 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे दही जे आहे ते रव्यासोबत छान मिक्स होईल आणि एकसारखं बॅटर तयार होईल. तर याआधीही मी तुमच्यासोबत नाश्त्याच्या बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता इथे मी हे जे बॅटर आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण एक 10 मिनटं हे भिजत ठेवू. ज्या भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये आपण ढोकळा स्टीम करणार आहोत त्या प्लेटला आपण आधीच तेल लावून घ्यायचं. तर इथे मी हा केकचा टीन वापरणार आहे, तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता किंवा ढोकळा प्लेट जी असते त्यामध्ये देखील हा ढोकळा बनवू शकता. तर इथे मी तेल लावून घेतले. आता इथे 10 मिनटं झालेली आहेत, बॅटर देखील छान असं भिजलं गेलं आहे, पहिल्यापेक्षा हे घट्टसर झालं आहे, तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. तर आता यामध्ये आपण अगदी पाव वाटी इतकं पाणी घालू, म्हणजे ढोकळ्यासाठीचं जे बॅटर असतं अगदी परफेक्ट तसंच बॅटर तयार होईल. तर आता हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. इकडे मी ढोकळा स्टीम करण्यासाठी पाणी देखील एका कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवले, म्हणजे आपल्याला लगेच हा ढोकळा स्टीम करता येईल. तर आता या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे, त्याचबरोबर याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर देखील घालू. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इथे एक इनो फ्रूट सॉल्टचं जे पॅकेट असतं ते पूर्णपणे घालू शकता. त्याचबरोबर यावरती अगदी एक चमचाभर पाणी घालायचं आहे आणि आता हे आपण छान एक 2 मिनटं चांगलं एकाच दिशेने मिक्स करून घेऊ.
तर इथे तुम्ही बघू शकता जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं हे बॅटर जे आहे अगदी हलकं फुलकं होऊ लागले, याला जाळी पडू लागले. तर आता हे लगेच आपण तेल लावून घेतलेल्या भांड्यामध्ये घालूया. तर ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची. जेव्हा आपण सोडा घालतो तेव्हा लगेच बॅटर आपण टीनमध्ये घालायचं आणि एक 2 ते 3 वेळा हे टॅप करून घेऊ, जेणेकरून यामधली जी काही हवा असते ती बाहेर निघून जाईल. तर इकडे पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण बॅटर घातलेलं जे भांडं आहे ते ठेवून देऊ आणि आता यावरती झाकण ठेवून मध्यम गॅसवरती आपण एक 10 ते 12 मिनटं हा ढोकळा जो आहे तो स्टीम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, त्यामुळे ढोकळा जो आहे तो चांगला एकसारखा स्टीम होतो. तर इथे बघा 10 ते 12 मिनटं झालेली आहेत, ढोकळा जो आहे तो छान असा स्टीम झालेला आहे. पहिल्यापेक्षा तुम्ही बघू शकता अगदी फुगून हा ढोकळा वरती आलेला आहे. तर यामध्ये आपण सुरी घालून चेक देखील करूया. तर अगदी जी सुरी आहे ती साफ निघते, याचाच अर्थ ढोकळा जो आहे तो छान स्टीम झाला आहे. तर आता हे आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच हा ढोकळा आपण बाजूला काढून घेऊ. तर इथे मी एक 15 मिनटं हा ढोकळा थंड होण्यासाठी ठेवलेला, पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याच्या आपण कडा मोकळ्या करून घेऊ अशा प्रकारे सुरीने. तर इथे आपण परफेक्ट प्रमाण घेऊन हा ढोकळा तयार केलेला आहे. असंच प्रमाण वापरून जर तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा देखील अगदी पहिल्याच प्रयत्नात मऊ, जाळीदार आणि परफेक्ट हा ढोकळा तयार होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त जाळी पडली याला, लुसलुशीत, मऊ आणि जाळीदार असा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता आपण हे कट करून घेऊ. सकाळच्या घाई गडबडीत झटपट तयार होणारा जर तुम्हाला काही nashta बनवायचा असेल, तेही अगदी कमीत कमी तेल वापरून पौष्टिक हलकं फुलकं काही खायचं असेल तर हा rava dhokla तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. तर इथे हा ढोकळा मी कट करून घेतलेला आहे, तुम्हाला मी एक दाखवते. बघा काय मस्त अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर आता या ढोकळ्यावरती घालण्यासाठी आपण एक तडका तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपण एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये लगेच आपण 5 ते 7 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचं. एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अशा प्रकारे मोठ्या मोठ्या चिरून घेतल्यात, त्या देखील घालू. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी पांढरं तीळ घालते.
आणि आता हे आपण 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घेऊया, म्हणजे मिरची चांगली भाजली जाईल. तर हे बघा, इथे मी 2 मिनटं ही फोडणी चांगली परतून घेतले. तुम्ही ही फोडणी अशी देखील ढोकळ्यावरती घालू शकता, पण आपला जो ढोकळा आहे तो अजून सॉफ्ट आणि जास्तीत जास्त वेळ मऊ राहण्यासाठी इथे मी यामध्ये अगदी पाव वाटी पाणी घालते. यामुळे आपला जो ढोकळा आहे अगदी जास्तीत जास्त वेळ जरी ठेवला तरी अगदी सॉफ्ट आणि खाताना ठोठरे बसत नाहीत. त्याचबरोबर पाव चमचा मीठ आणि एक अर्धा चमचा साखर देखील घालू. आता मोठ्या गॅसवरती याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा, या तडक्याला चांगली उकळी आले. आता आपण हा तयार करून घेतलेला तडका ढोकळ्यावरती घालू. तर इथे आपला मऊसूत जाळीदार असा rava dhokla तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत nashta काय बनवायचा हे जर सुचत नसेल तर असं परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही देखील असा परफेक्ट जाळीदार ढोकळा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.